पुणे जिल्ह्यातील दौंड परिसरातील एक अत्यंत धक्कादायक घटना समोर येते. देवदर्शनासाठी गेलेल्या एका कुटुंबावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला आणि या हल्ल्यात थरकाप उडवणारी माहिती आता समोर येते. या हल्ल्यात कुटुंबातील एका 17 वर्षाच्या तरुणीवर अतिप्रसंग करण्यात आले असल्याचं समजतंय. इतकंच नाही तर कुटुंबातील महिलांचे दागिने सुद्धा जबरदस्तीने ओढून त्या हल्लेखोरांनी तिथून पळ काढलाय. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी माहिती दिली असून आता पोलिसांनी लगेच तपासाची गती वाढवली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे आणि आता हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय. प्राथमिक चौकशीत हे सुद्धा स्पष्ट झालंय की महिलांचे दागिने जबरदस्तीने काढून घेण्यात आले आणि त्यानंतर तरुणीवर अत्याचाराचा प्रयत्न सुद्धा केलाय. ही बाब अतिशय गंभीर असून आता पोलिसांकडून या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली जाते. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की रात्रीच्या वेळी शक्यतो एकटं प्रवास करू नये, तसंच कुठल्याही संशयास्पद हालचाली आढळल्यास तुम्ही तात्काळ पोलिसांना कळवा. या घटनेनं पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दौंड परिसरातील नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याबाबतची अधिकची काय माहिती आहे जाणून घेऊयात पुणे ग्रामीणचे अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडून.
काल सकाळी 4 ते 4:15चे सुमारास एक गाडीमध्ये 3-4 कुटुंबाचे 7 सदस्य, वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे 7 सदस्य, ज्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते, त्याच्याबरोबर 2 17 वर्षाचे तरुण मुले होते, एक 17 वर्षाची तरुण मुलगी होती, 2-3 महिला होत्या, ज्यामधनं एक सिनियर सिटीजन महिला सुद्धा होती. हा घटना 4-4:15 दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाऊन आहे त्याचे 1-1.5 किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली. हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप येऊ लागली. तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार्क करून थांबला, बाहेर गेला, परत गाडीत आला. त्यावेळी त्या ठिकाणी 2 युवक आले. त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूला जाऊन थांबले. जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याचवेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील, महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागिने होते ते दागिने त्यांनी काढून घेतले.
काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक 17 वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला, हा FIRचे कंटेंट्सप्रमाणे. मग तो त्याला त्या ठिकाणाहून काहीतरी 15 ते 20 मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.